नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस विषयी. तर बघा मित्रांनो, आरोग्य विभाग भरती संदर्भातचं नवीन पत्र या ठिकाणी आलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं हे पत्र असणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, आरोग्य भरतीच्या संदर्भातचं नवीन पत्र काय, पत्राचा संपूर्ण मुद्दा काय, संपूर्ण विषय काय, तो आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, ऑफिशियली आपण त्या पत्रावर आलेलो आहोत. पाहू शकता बघा, आरोग्य सेवा आयुक्तालय महाराष्ट्र राज्य, दिनांक आहे बघा अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस, म्हणजेच कालच आलेलं परिपत्रक आहे. प्रति उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ नाशिक, जिल्हा शल्य चिकित्सक जिल्हा रुग्णालय नाशिक. विषय काय तर दिव्यांग प्रमाणपत्र तक्रार, अनैतिक मार्गाने प्राप्त दिव्यांग प्रमाणपत्रांची फेरतपासणीबाबतचा विषय या ठिकाणी देण्यात आलेला आहे. संदर्भसुद्धा या ठिकाणी आहे. आता बघा, संपूर्ण विषय काय, मसुदा काय. उपरोक्त संदर्भाधीन पत्रान्वये अर्जदार श्री पुरुषोत्तम दादासो कोकरे व श्री भारत किसन गंगावणे यांनी माननीय अप्पर मुख्य सचिव महोदय यांना उद्देशून लिहिलेल्या अर्जाची प्रत व शासनप्रत सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. सदर तक्रारीच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा व शासन निर्णय दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार अठरामधील ग नुसार प्राप्त दिव्यांग उमेदवारांच्या प्रमाणपत्रांची पुनर्तपासणी करून संबंधितास आवश्यक ती माहिती देण्यात यावी. तसेच केलेल्या कारवाईचा अहवाल शासनास तसेच आयुक्तालयास तात्काळ सादर करावा. या ठिकाणी सहीसुद्धा पाहू शकता, उपसंचालक आरोग्य सेवा रुग्णालय राज्यस्तर मुंबई. आणि ही जी काही प्रत आहे ती या ठिकाणी माननीय अप्पर मुख्य सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग यांनासुद्धा या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, जे काही दिव्यांग प्रमाणपत्र आहे जे अनैतिक मार्गाने त्या ठिकाणी मिळवले जात असतात, तर त्या दिव्यांग प्रमाणपत्रांची या ठिकाणी फेरतपासणी करण्याबाबतचे हे पत्र होतं. आरोग्य विभागामध्ये जे काही विद्यार्थी आहेत, दिव्यांग विद्यार्थी, तर त्या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या जागा ज्या आहेत त्या चांगले विद्यार्थी दिव्यांग प्रमाणपत्र काढून त्या ठिकाणी घेत असतील तर हे खूप चुकीचं आहे. तर त्यामुळे मित्रांनो, दिव्यांग प्रमाणपत्रांची फेरतपासणी करण्यासंदर्भातचं परिपत्रक या ठिकाणी होतं. अतिशय महत्त्वाचं हा जो काही व्हिडिओ तो होता. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. खास करून दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची महत्त्वाची अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.